मध्ये तीन गाड्यांच्या मध्ये लढत चालली. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. सुंदर गाड्या पळतायत. तीन गाड्यांच्या मध्ये धुरळा उडतोय. कोण होत आहे सेमीसाठी पात्र? आडल्या कडाला सुंदर गाडी पळते. सुंदर आणि कॉकटेल पिस्टनची गाडी अतिशय सुंदर.
तीन पळून आला, माग चार वळतोय. पाच आणि सहा मध्ये तयार राहायचंय. पाच सहा.
चार सुटला.
गड क्रमांक चार पळतोय. चार मध्ये लढत चालवली. एक गाडी बाद झाली आणि तीन गाड्या पळतायत. इकडे एकला फुरसुंगी, दोनला सासवडकर आणि तिकडे चारला वडकीकर. मागल्या गाडीवर लक्ष द्यावं, पडेला कडेचं प्रेक्षक.
त्याचबरोबर या ठिकाणी संदीप उर्फ पिंटू शेठ मोडक यांच्याकडून सुद्धा सनीसाठी पाचशेचं बक्षीस आलंय. सनी आपलं दीड हजार रुपयाचं बक्षीस. सुंदर गाड्या पळतायत, दोन गाड्या पळतायत, दोन गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. आडेल्या कडाला सुद्धा वडकी आणि पडेल्या कडाला सुद्धा वडकी. दोन गाड्या दोन गाड्यांच्या मध्ये लढत. दुसरी गाडी पास झाली, एकच गाडी पळतीये.
वळवा माग लगेच सहा वळवा, माग लगेच सहा वळवा. सात आठ तयार राहायचंय. सात आणि आठ तयार राहा, सात आठ तयार राहा.
सहा सुटलाय मैदानाचा आणि सहा मध्ये लढत चालवली. तीन गाड्या पळतायत, तीन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत आहे. दोन तीन आणि चार मध्ये लढत चालू आहे. भव्य दिव्य असं मैदान आणि या मैदानाचा क्रमांक सहा पळतोय. अतिशय सुंदर.
येऊ द्या सात आणि आठ येऊ द्या.
अठरा मध्ये लढत चालवली, तीन गाड्यामध्ये लढत आहे. इकडे आड्याल फुरसुंगीकर आहेत, त्याच्या पड्याल वाघोली आणि त्याच्या पड्याल पडलेगावकर आहेत. तीन गाड्यामध्ये लढत आहे. अतिशय सुंदर लढत झाली.
दोघात काटा किर लढत झाली. आड्याल होते वाघेलीकर आणि पड्याल होते पडलेगावकर. आड्याला होता शंभू आणि पड्याला होता राजा.
एकोणीस पळतोय. हे गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. आड्याल भुगावकर आहेत आणि पड्याल वडकीकर आहेत. आड्याल शंकर आणि पड्याल पक्षा आणि छोट्याचं निर्वाद वर्चस्व आहे.